महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचं वाटप करून शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस शिवसेना ठाणे जिल्हा उपप्रमुख श्री सुनील पाटील यांनी केला. सुनील पाटील यांच्या पुढाकाराने महानगरपालिका शाळेतील 1500 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, चित्रकला स्पर्धा तसंच विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महापालिका शाळा क्रमांक 61 आणि माध्यमिक शाळा क्रमांक 6 ढोकाळी येथील शाळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस ठाणे जिल्हा महिला संघटक समिता मोहिते, युवती सेना अधिकारी पूजा भोसले, उपशहर प्रमुख चंद्रकांत नार्वेकर, बडेकर शाळेच्या शिक्षिका अंजली पटवर्धन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी शालेय बॅग्स, छत्र्या, रेनकोट, टिफिन बॉक्स देऊन त्यांना गौरवण्यात आलं.
28 जुलै हा शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय श्रीमान उद्धव साहेबांचा वाढदिवस. आम्हा सर्व शिवसेनांना एक आनंदाचा दिवस असतो, एक आनंदाचा सण असतो आणि हा उत्सव आम्ही सणाप्रमाणे साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. गेले 16 वर्ष आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, माजिवडा, पानखाना, टकावडा आदी शाळेतील सुमारे 1500 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, गुणगौरव सोहळा, त्याचबरोबर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना भरगच्च असं शैक्षणिक साहित्याचं वाटप करून आगळ्या वेगळ्या प्रकारे उद्धव साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतो.
आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त हा जो 16 वर्ष चालू असलेला उपक्रम आहे, तर त्या उपक्रमाला म्हणतात ना, न भूतो न भविष्यते, एवढे सुंदर हा उपक्रम चालू आहे आणि तो सातत्याने चालू आहे. सातत्याने म्हणजे आज 16 वर्ष हे एखादं व्रत घेतल्याप्रमाणे आज आमचे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील हे चालू ठेवलेलं आहे आणि त्या उपक्रमामध्ये विविध महानगरपालिकेच्या शाळांना त्या मुलांसाठी शैक्षणिक वस्तू उपलब्ध करून घेणे किंवा त्या मुलांना शाळा विविध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असतील किंवा त्यांच्या सहली असतील, असे विविध उपक्रम या निमित्ताने साजरे केले जातात.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.